शेतकरी मित्रांनो, सोयाबीनवर दुसरी फवारणी नेमकी कधी करावी व ती कशासाठी करावी याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. भरपूर शेतकऱ्यांचे सोयाबीन 15 जूनच्या अगोदरसुद्धा पेरणी झालेली होते, काही शेतकऱ्यांचे 15 जूनच्या नंतरसुद्धा पावसाअभावी ही पेरणी झाली होते. तर आता झालं काय आहे की सोयाबीनला फुलं लागायला आता सुरुवात झालेली आहे. बघा, आता कळी अवस्था ही सुरुवात होऊन हे बघा फुले लागायला सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. तुम्हाला दिसत नसेल, हे बघा. तर आता होतं काय, आता अशा वेळेस आपल्या सोयाबीनवर मुख्य म्हणजेच अळीचा प्रादुर्भाव होतो आणि दुसरं म्हणजेच आता उघाड उघाड असल्यामुळे काय होतं की यावरती रसशोषण करणाऱ्या किडीसुद्धा आता अटॅक करू शकतं, पांढऱ्या माशासुद्धा अटॅक सोयाबीनवर वाढू शकतं. एकंदरीत आपण काय उपाययोजना करायला पाहिजे, कारण आता येत्या काही दिवसामध्ये जवळपास पाऊस वगैरे सुरू झाला तर यावर बुरशीसुद्धा येणार. मग एकंदरीत आपण फवारणी सोयाबीनवर कोणती करावी? सगळ्यात प्रथम म्हणजेच सोयाबीनवर दुसरी फवारणी घेत असताना आपण कीटकनाशक म्हणजेच अळीनाशक आपण कोणते वापरावे याबद्दल सगळ्यात प्रथम माहिती पाहूया. नंतर बुरशीनाशक कोणते वापरावे याबद्दल, फुले जास्त लागण्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला एकरी उत्पादन हे जास्त मिळेल. सगळे शेतकरी फवारणी करतात, परंतु योग्य वेळी योग्य औषधांचा जर उपयोग केला तर आपल्याला फायदा हा चांगला मिळतो. तर आता अळीनाशकामध्ये मी तुम्हाला 3 ते 4 प्रकारचे अळीनाशक सांगतो. सगळ्यात पहिलं म्हणजेच ॲम्प्लिग्रो, याच्यामध्ये 2 प्रकारचे कीटकनाशक आहे, तुम्ही याचा उपयोग करू शकता किंवा बॅराझाईट वापरू शकता, हे सुद्धा एक चांगलं कीटकनाशक आहे. यामध्ये तिसरं कीटकनाशक जे कॉम्बिनेशनमध्ये आहे ते म्हणजे इमामेक्टिनसोबत जर तुम्ही प्रोफेनोफॉस घेतलं तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळू शकते किंवा क्लोरोसायफरचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. आता मी सांगितलेले कीटकनाशक तुम्ही आपल्या सोयाबीन पिकावर वापरू शकता, परंतु तुम्हाला या चारपैकी नसेल वापरायचं तुम्ही यामध्ये इंडाक्झी कार्बसुद्धा वापरू शकता. यापैकी तुम्ही कोणतेही वापरले तरी तुम्हाला खूप चांगला रिझल्ट सोयाबीनवर अळी नियंत्रणासाठी हा होणार आहे. आता दुसरं म्हणजेच आपलं सोयाबीन आता जवळपास फुलं लागायला सुरुवात झाली आहे, अशा वेळेस बुरशीसुद्धा आपल्या सोयाबीनवर हे येत असतं. मग आता बुरशीसाठी आपण काय वापरायला पाहिजे, मी तुम्हाला स्वस्तामध्ये बुरशीनाशक सांगतो. साफ पावडर घेऊ शकता, नाही मिळालं नसेल वापरायचं तर तुम्ही प्रोपिकोनाझोलसुद्धा वापरू शकता. आता प्रोपिकोनाझोल 2 काम करेल, एक म्हणजे बुरशीनाशकाचं, दुसरं म्हणजेच वाढरोधक म्हणजे वाढ थांबवायचं. याचं योग्य प्रमाण आहे 15 मिली, परंतु तुम्ही जर 20 मिली वापरलं तर तुम्हाला तुमची सोयाबीनची हाईट थांबवण्यासाठी खूप चांगली मदत होईल. आता दोन तुमचे प्रश्न सुटले, अळीनाशक आणि बुरशीनाशक. आता याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे जास्त फुलं लागण्यासाठी 12-61-0, हे किती घ्यायचं तर 100 ग्रॅम. आता हे घेतल्यामुळे फॉस्फरसची मात्रा आपल्या पिकाला जास्त मिळाल्यामुळे फुलं जास्त लागण्यासाठी मदत होईल. आता हे झालं. आता याच्यामध्ये एक घ्यायचा बायोस्टिम्युलंट. आता बायोस्टिम्युलंटचा उपयोग करत असताना बाजारपेठेमध्ये शेकडो प्रकारचे बायोस्टिम्युलंट आहे, कुठे शेतकऱ्यांची फसवणूकसुद्धा होते आणि कुठे शेतकऱ्यांना फायदासुद्धा होते. आता चांगल्या कंपनीचे जर वापरायचे असेल तर यामध्ये तुम्हाला मी 3 ते 4 कंपन्या सांगतो, कोणतंही वापरा, काही हरकत नाही. पाटील बायोटेक कंपनीकडे झकास आहे, 7 मिली वापरू शकता. झकास गोल्ड आहे, 5 मिली वापरू शकता.
फंटॅक प्लस 15 मिलीपासून तुम्ही 25 मिलीपर्यंत उपयोग करू शकता. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये अदामा कंपनीचं फ्लॅम्बर हे सुद्धा एक चांगलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये सिजेंटा कंपनीचा क्वांटीज हे सुद्धा एक खूप चांगलं असं एक बायोस्टिम्युलंट आहे, तुम्ही याचासुद्धा उपयोग करू शकता. किंवा इसाबियन जे सिजेंटा कंपनीचं येतं, तुम्ही याचासुद्धा उपयोग करू शकता. हे सुद्धा जास्त फुले लागण्यासाठी, आपल्या पिकाला निघण्यासाठी हे खूप चांगलं असं मदत करणार आहे. त्यानंतर गिल्ड्स आहे, हे सुद्धा तुम्ही वापरू शकता. असंख्य आहे, परंतु तुम्ही मी सांगितलेले एक चांगले आहे, तुम्ही याचा उपयोग हा करू शकता. तर एकंदरीत सोयाबीनवर जी फवारणी करणार आहे तर त्यामध्ये मी तुम्हाला पर्याय दिले, तुम्ही कोणताही वापरा, काही हरकत नाही. तर तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.